नमस्कार, स्वागत है आप सभी का Zamini Haqikat news channel पर। चलिए देखते हैं आज की बड़ी खबरें।
नवीन कार्यकारिणीची निवडणूक यशस्वीपणे पार पडली. बोडखे लक्ष्मण अध्यक्ष आणि जाधव विष्णू पांडू उपाध्यक्ष पदावर निवडले. फुलंब्री तालुक्यातील लोहगड नांद्रा येथे विविध सेवा सहकारी सोसायटीच्या अध्यक्ष उपाध्यक्षची निवड दिनांक नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेबारा वाजता या सहकारी संस्थेच्या कार्यालयात निवडणूक प्रक्रिया शांतपणे पार पडली. उपस्थितांचे नाव खालीलप्रमाणे आहे. याप्रसंगी साईनाथ पाटील, दामू शेठ, केशव शिरसाट, शालिक सागरे, हिरालाल राठोड, एकनाथ मेघे, सोमनाथ शिंदे, शरद शिरसाट, सुखदेव बिरारे, जवाहरलाल पट्टे, रमेश पट्टे, ज्ञानेश्वर पट्टे, संतोष जवाहरलाल पट्टे, रमेश पट्टे, ज्ञानेश्वर पट्टे, संतोष आप्पा लागडे, बाबूराव जाधव, किशोर जाधव, सुधाकर जाधव, सुनील शिरसाट, सागर लकडे, रामेश्वर लकडे, सचिन पिरारे, विकास जाधव, हिरालाल पट्टे, भाऊराव सागरे, विनोद राठोड व समस्त गावकरी उपस्थित होते.